राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरातील हातभट्टी ठिकाणांवर मंगळवारी धाडी टाकण्यात आल्या. या मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क अ विभाग, ब विभाग, भरारी पथक व सीमा तपासणी नाक्याच्या पथकाने सकाळच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील हातभट्ट्यांवर टाकलेल्या धाडीत 2 आरोपींना अटक करण्यात आली. या कारवाईत विश्वनाथ फुलचंद पवार, राहणार वरळेगाव तांडा, हा गुराप्पा तांडा येथे हातभट्टी दारू गाळताना मिळून आला. त्याच्या ताब्यातून 3800 लिटर रसायन जप्त करण्यात आले. तसेच सीताराम तांड्यावर धाड टाकून 3600 लिटर रसायन जागीच नाश केले. तसेच बक्षी हिप्परगा येथे 2600 लिटर रसायन जागीच नाश केले. गुरप्पा तांडा येथील हातभट्टीवर 3800 लिटर रसायन नाश केले. गणपत तांडा व सीताराम तांड्यावरील झुडपात लपवून ठेवलेले प्लास्टिक बॅरलमधील एकूण 6500 लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. दरम्यान एका अन्य कारवाईत सोलापूर हैदराबाद रोडवर पाळत ठेवून विनोद काशीनाथ राठोड या सुझुकी एक्सेस मोटारसायकलवरून 2 रबरी ट्यूबमधून 180 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून 49,200 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. माळशिरस तालुक्यातील वेळापूर गावच्या हद्दीतील पारधी वस्ती येथे हातभट्टी ठिकाणावर धाड टाकली असता प्रियंका तानाजी काळे ही महिला एका प्लास्टिक कॅनमध्ये 50 लिटर हातभट्टी दारूसह मिळून आली. याच ठिकाणावरून उसाच्या शेतात लपविलेल्या 3 बॅरलमध्ये 550 लिटर गुळमिश्रित रसायनही जप्त करून जागीच नाश करण्यात आले.